देवकी माता म्हणते, ए कंसाला कळेल काय करा, त्याला सोडा हो, त्याला सोडा. हा, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, जनी संसा कंसाशी कळेल, माझ्या बाळाशी मारेल, माझ्या बाळाला मारेल.
करेल माझ्या मारे.
लवकर घेऊन जा, लवकर. टोपलीत घातले आणि वरती घेतलं असं टोपलीत. त्यावेळेस काय झालं?
उचलीला कमळा
उचलीला कमळापती, पायीची बंधने गळती. तो उचलला, तेवढ्या चमत्कार असा झाला, पायात बेड्या घातल्या का गळून पडल्या, दरवाजाची कुलप गळून पडली आणि भगवान श्रीकृष्णाला वसुदेवाने टोपलीत घातलं. निघाले महाराज, ऐक ना, निघाले तर बाहेर गेले तर धो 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 पाऊस आहे, ऐक ना. यमुना माई जवळ गेले. यमुनाबाई म्हणले, आ हा आता म्हणले माझे मालक आलेत, एवढी संध्या आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं. पाण्यामध्ये गेले, कमरचं पाणी छातीला आलं, छातीचं गळ्याला आलं. श्रीकृष्ण म्हणले, ए बाई, एवढी जर वर आली तर माझे जर वडील जर तुझ्या पाण्यामध्ये जर बुडून गेले तर माझं पुढचं काम कसं व्हायचं, आहे का नाही? वरूनच पाय काढला त्यांनी आणि तेने लाविला अंगुष्ठ, आहे का नाही? तो पूर काय झाला, ओसरला. भगवान श्रीकृष्णाने वरून दर्शन दिलं, अंगठा लावला का ओसरला. गेले महाराज वसुदेव आणि कुठं सोडला? हा, गोकुळामध्ये सोडला.